विद्यार्थ्यांनी भरविला जिल्हा परिषद पाचमोली बोदगाव शाळेत बालबाजार. साक्री तालुक्यातील बोदगाव ग्रामपंचायतपैकी पाचमोली या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे आणि उद्योजकतेची बीजे रुजावी या उद्देशाने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी बालबाजार भरविला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी विविध वस्तूंची विक्री, व्यवहार व कौशल्य आत्मसात केले. या अनोख्या बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले हस्तकला साहित्य, खाद्यपदार्थ, खेळणी, पालेभाज्या आणि इतर उपयुक्त वस्तू विक्रीसाठी मांडल्या. खरेदी विक्रीच्या व्यवहारातून त्यांनी गणित, संवाद कौशल्य आणि व्यवस्थापनाची तोंड ओळख करून घेतली. कार्यक्रमाचे उद्घाटन नाशिक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. शिक्षकांनी आणि पालकांनीही या उपक्रमांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना व्यवहाराचे ज्ञान देण्यासाठी उपक्रम प्रेरणादायी आहे, असे शाळेचे मुख्याध्यापक बारड मॅडम यांनी सांगितले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढण्यास मदत झाली असून भविष्यात अशा उपक्रमाचे आयोजन करण्याचा निर्धार शाळेच्या सहशिक्षिका पवार मॅडम व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शाळेने व्यक्त केला आहे. Girna न्यूजसाठी सुरेश गायकवाड, जयदर.